विधिमंडळात राज्याचा अर्थसंकल्प सभागृहात सादर केलाय. आगामी vidhansabha निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा अर्थसंकल्प महत्त्वाचा आहे. या अर्थसंकल्पात ladki bahin yojana, मुलींचे मोफत शिक्षण, बेरोजगारांसाठी योजनांची घोषणा केली आहे. अर्थसंकल्प मांडताना अर्थमंत्री ajit pawar म्हणाले की मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana ही महत्वाकांक्षी आणि व्यापक योजना मी घोषित करत आहे. महिलांचं आर्थिक स्वातंत्र्य, स्वावलंब, सर्वांगीण विकासासाठी या योजनेअंतर्गत एकवीस ते साठ वयोगटातील पात्र महिलांना शासनातर्फे दरमहा दीड हजार रुपये देण्यात येतील. या योजनेसाठी दरवर्षी शेहेचाळीस हजार कोटींचा निधी दिला जाईल. जुलै दोन हजार चोवीस पासून अंमलबजावणी सुरू करण्यात येईल. एकवीस ते साठ वय असलेल्या महिला तसेच वर्षाला आवक दोन लाख पन्नास हजार पाचशे पेक्षा कमी या योजना अंतर्गत लाभार्थी महिलांना दीड हजार रुपये प्रतिमाह दिले जाण्याची शक्यता आहे. कमीत कमी साडेतीन कोटी महिलांना फायदा होण्याची आशा आहे. अर्थमंत्री अजित पवारांनी आज राज्याचा उर्वरित अर्थसंकल्प सादर केलाय. आगामी vidhansabha निवडणुका लक्षात ठेवून अर्थसंकल्प सादर केलाय. अर्थसंकल्प सादर करताना अजित पवारांनी अनेक महत्त्वाच्या योजनांची घोषणा केली. राज्यातील शिंदे सरकार लवकरच मुख्यमंत्री ladki bahin yojana लागू करण्याची शक्यता आहे. राज्यातील तरुण आणि महिला मतदारांना आकर्षित करण्यासाठी हा निर्णय घेतला जाऊ शकतो. अलीकडेच राज्य सरकारनं शासकीय अधिकाऱ्यांचे एक पथक मध्य प्रदेशला पाठवलं होतं. या पथकाद्वारे मध्य प्रदेशामधील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा अभ्यास करण्यात आलाय. ही योजना कशी राबवली जाते, त्यासाठी नेमके काय प्रकल्प आहेत, तर यासाठी काय काय तरतुदी असतील याचा या पथकानं अभ्यास केलाय. त्यामुळे शिवराज सिंह चौहान यांचे हे प्रारूप महाराष्ट्रातही राबवल्यास महायुतीला फायदा होईल, अशी आशा महायुतीच्या घटक पक्षांना असावी. तर तुम्हाला ही माहिती आवडल्यास आपल्या Ek Number YouTube चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.